आले गोपाळ मध्ये बैसला वैकुंठपाळ, ज्याचे स्वरूप आगाधाचळ वेदशास्त्राशी न वर्णवे.
अहो तो असणारा असुराला कंसानं आशीर्वाद दिला, लगेच तो गो- गोकुळाकडं कंसाला रा कंसानं सांगितलेलं काम करण्यासाठी, कंसाचा शत्रू मारण्यासाठी गोकुळाकडं ज्यावेळेस आला त्यावेळेस गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्णानं आपले सवंगडी चौकून बसविलेत आणि मधी भगवान श्रीकृष्ण बसलेलेत, अशी कथा ग्रंथकर्ते सांगू लागले.
तो आसुरासुर दुरोनी गोप येता देखती नैनी, छत्तीस गावे भूमीपासून शरीर उंच दिसे.
तो असणारा असुरासूर ज्यावेळेस मथुरेतून गोकुळाकडे येऊ लागला त्यावेळेस सगळे गोपाळ कृष्ण भगवंत बसलेले होते आणि त्यांनी या तो असुरासूर आल्याला बघितला. पण कसा बघितला? अकराळ विक्राळ असा छत्तीस
छत्तीस गावे भूमीपासून
म्हणजे छत्तीस चोख. आणि मग ते इतका छत्तीस मोठाची मोठा अकराळ विक्राळ असा छत्तीस फूट तो उंचीचा लांबणीचा असा अकराळ विक्राळ तो असणारा आसुरासूर या यायला लागलेला आहे, सर्व गोपाळांनी बघितलेला आहे.
भाळी चर्चिला शेंदूर विक्राळ वदन भयंकर, जीवा लळीत भ्यासूर दाडा बाहेर दिसताती.
अहो तो रा होताच मुळात राक्षस. राक्षस म्हणला की राक्षसच, अकराळ विक्राळ भयंकर मोठा लट जबडा एवढा मोठा भयंकर राक्षस, त्याच्या दाडा होट्याच्या बाहेर आल्याला आपण चित्रात बी बघतो ना, शिंगा आलेले राक्षसाला दाडन बाहेर लांब लचकन लाल जरद, आणि जसा काय त्याच्या पूर्ण अंगाला थोबाडाला सिंदूर फासल्याला असा अकराळ विक्राळ भ्यासूर असणारा तो असुरासूर सर्व गोपाळांनी लांबूनच बघितलेला आहे.
गोपाळ झाले भयभीत नंद आत्मजासी म्हणती समस्त, हरी पाहा हा दैत्याद्भुत मुख पसरोनी येतसे.
अहो त्या असणाऱ्या राक्षसानं बल मोठं लांब लचक थोबाड पसरलेलं, लांब बाहेर जीप काढलेली असा भ्यासूर राक्षस ज्यावेळेस गोपाळांनी बघितला त्यावेळेस भगवान श्रीकृष्णाला सर्व गोपाळ म्हणू लागले ते.
कृष्णा बघ रे बुवा, आता त्यो तिकडून जो राक्षस यायला लागलाय, बघ म्हणले कसला राक्षस आलाय, भ्यासूर, मोठा लट, लाल जरद, तोंड वासून जणू काय आपल्याला खातो का काय आणि खाण्यासाठीच आलाय का काय, असं कृष्णा तू बघ. असे सर्व गोपाळ त्या राक्षसाला कृष्णाला राक्षस धावू लागलेले.
एक रिगती हरीचे पाठी कैवारिया जगजेठी, भय त्राता तुझविन सृष्टी कोणी नाही दुसरा.
अहो त्या राक्षसाली बघितलं, राक्षसाला बघितल्याबरोबर सर्व गोपाळांची हडबड झाली आणि सगळेजण उठले आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरणावर भगवान श्रीकृष्णाच्या चरणावर साष्टांग दंडवत घातला. कुणी मागं लपू लागले आणि म्हणा लागले, हे कृष्णा, तुझ्याशिवाय या असणाऱ्या धर्तीवर आम्हाला सांभाळणारा किंवा आमचं रक्षण करणारा देवा कुणीच नाही, तूच एक आमचं रक्षण करणार आहेस, या राक्षसापासून आमचं रक्षण कर, अशी विनंती भगवान श्रीकृष्णाची सर्व गोपाळ करू लागलेले.
हरी म्हणे सकळासी काही भिवू नका मानसी, मग तो वैकुंठ पूर्विलासी काय करिता झाला.
अहो ज्या वेळेस सर्व गोपाळांनी भगवंताची विनंती केली, कृष्णाची विनंती केली, त्यावेळेस कृष्ण भगवंताला सर्वांची दया आली आणि सर्व भक्तांचा सांभाळ करणारा, भक्तांना सांभाळण्याचं ब्रीद घेणारा घेतलेला भगवंत त्या गोपाळांना बोलू लागले की म्हणले, गोपाळांनो तुम्ही आता कुणी भिवू नका, या असणाऱ्या राक्षसाला कसं मारायचंय किंवा त्याच्यापासून तुमचं कसं संरक्षण, मी त्याला कसं मारतो हे तुम्ही बघा, असे कृष्ण भगवंत त्या गोपाळांना बोलू लागलेले.
मनी विचारी जगन्नाथ यासी तो हनुमंता हाती मृत्यू, तो जरी सखा पावे येत तरीच दैत्य आवरे.
अहो त्या असणारा असुरासुर नावाचा जो राक्षस होता त्या राक्षसानं पहिली भली मोठी तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून वरदान मागितलं होतं किंवा त्याला वरदान होतं की या असणाऱ्या सृष्टीवर तू फक्त जो असणारा अंजनीचा पुत्र असलेला हनुमंतराया त्याच्याच हातून मरशील, तुला दुसऱ्या कोण कोणातून मरण नाही. आणि हे त्याचं वरदान भगवान श्रीकृष्णानं मनोमन जाणलं आणि म्हणू लागलेत की जर आता माझा प्राण सखा असलेला हनुमंत जर इथं आला तरच हा राक्षस मरणार आहे, नाही तर मरणार नाही. आणि असं त्याच्या वरदानाचा पूर्ण इतिहास किंवा त्याची जी काही वरदानाचं होती गोष्ट ती भगवान श्रीकृष्णानं आपल्या मनामध्ये जाणलेली.
मग नेत्र झाकोणी भगवान करी वायू सुताचे चिंतन. मने प्राण सकया वेगे करून धावे आता या वेळे.
अहो भगवंतानं त्याचं वरदान जाणलं की ह्याला हनुमंताकडून मरण आहे आणि इथं जर हा राक्षस आला तर हे राक्षस काय आपल्याला ऐकणार नाही, असं भगवंताच्या मनात आल्याबरोबर भगवंतानं लगेच कृष्णानं डोळे झाकले आणि डोळे झाकून भगवान श्रीकृष्ण हनुमंताचा धावा करू लागलेत की हे माझ्या सकया प्राण सकया हनुमंता, तू आता लवकरात लवकर इथं ये, अशी देवा देव सुद्धा आपल्या भक्ताचा धावा करतोय, धावा करू लागलेले.
तू भक्ता माझी चुडामणी सद्गुण रत्नाची खाणी. रात्री माझी द्रोणाचल आणुनी सवेची नेवोनी ठेविला.
हे माझ्या प्राण सकया माझ्या भक्ता, तू लवकर ये, तू माझा प्राण सखायस. और माझ्यावर एकदा पाठीमाग संकट आलं होतं त्यावेळेस एका रात्रीमध्ये गेलास, रात्रीमध्ये जाऊन द्रोणागिरी नावाचा पर्वत घेऊन आलास आणि माझ्या लक्ष्मणाला जीवदान दिलंस. असा तू माझं कार्य करणारा, मला माझा सांभाळ करणारा किंवा माझं रक्षण करणारा असा माझा जीवलग भक्त आहेस. तू आता या संकटाच्या वेळी लवकर धावून ये, अशी विनंती भगवान श्रीकृष्ण हनुमंताची करू लागलेले.
अशोक वनारी सीता शोक हरणा राक्षसा राक्षसांतका संकटनाशना. शुक्रारी जनक दर्प हरणा अंजनी हृदय रत्ना हनुमंता.
अहो ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णाला डोळे झाकले ना हनुमंताचं ध्यान आरंभ केला त्यावेळेस म्हणून हनुम भगवान श्रीकृष्ण म्हणू लागले, ते हनुमंता, तू असणारा माझ्या सीतेचा जो शोक होता सीतेचा तो शोक नाहीसा करणारा, अशोकवन जाळणारा आणि जो असणारा इंद्राचा असलेला वैरी इंद्रजित, आणि त्या इंद्रजिताला तुझ्या प्रतापाची दहशत बसून, तुझा प्रतापाची दहशत बसून त्याला त्याचा जो काय बळाचा जो त्याला गर्व होता तो गर्व नाहीसा करणाऱ्या माझ्या प्राण सख्या हनुमंता, तू आता लवकरात लवकर माझ्याकडे धावून ये, अशी विनंती हनुमंताची भगवान श्रीकृष्ण करू लागलेले.
सेतुबंधनी हनुमंत बैसलासे समाधिस्थ.
तो कानी शब्दाकस्मात आपले स्वामीचे ऐकिले.
अहो, ज्या वेळेस गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण हनुमंताचा धावा करीत होते आणि हनुमंतराया सेतुबंधन रामेश्वर त्या ठिकाणी बस प्रभू रामचंद्राचं ध्यान करीत बसले होते. कृष्णानं हनुमंताला मारलेली हाक किंवा हनुमंतानं मारलेले दिलेली हाक हनुमंतानं ऐकिली आणि ऐकिल्या ऐकिल्या हनुमंतराया काय करू लागले?
हृदय सद्गदित झाले मने श्रीरामे मज काठविले, म्हणून तैसेची उड्डाण केले क्षण मात्र न लागता.
अहो, ज्या वेळेस भगवान श्रीकृष्णाचे शब्द हनुमंताच्या कानावर पडले त्यावेळेस हनुमंत म्हणले, माझा असणारा माझ्या जे असणारे माझा आराध्य दैवत असलेलं माझे प्रभू, आणि त्या प्रभूला काय संकट पडलं आणि त्या संकट कशास काय संकट पडलं, माझी आठवण त्यांनी का केली, असा मनोमन विचार केला आणि हनुमंतरायांनी लगेच उड्डाण केलं आणि उड्डाणा करून एका क्षणामध्ये ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आहेत त्या ठिकाणी हनुमंतराया येऊ लागलेले.
इकडे गाई गोपाळ लपून श्रीकृष्ण झाला रघुनंदन, बळीराम झाला लक्ष्मण की चाप बाण शोधिती.
अहो, हनुमंतराया सेतुबंधनाहून गोकुळाकडे येऊ लागलेले आणि गोकुळाकडं येत अस येऊ लागलेले हनुमंतराया हे भगवान श्रीकृष्णानं जाणलं आणि हनुमंताला रामरूपात दर्शन देण्यासाठी हे गोपाळ गायी त्या हनुम भगवान श्रीकृष्णानं लपविल्या आणि लपून स्वतः कृष्ण भगवान प्रभू रामचंद्राचा अवतार धारण केला. लक्ष्मणाचा अवतार बळीराम दादांनी घेतला. दोघ जण राम रूपात आणि लक्ष्मण रूपामध्ये आले. हातामध्ये धनुष्यबाण घेतलं आणि धनुष्यबाण घेऊन आपला जो प्राण सखा हनुमंत आहे त्या प्राण सख्या हनुमंताला रामरूपामध्ये दर्शन देऊ लागलेले.
तो गगनपंते हनुमंत आला, नम सप्रेमे नमस्कार घातला, श्रीराम चरणी मस्तक ठेविला, तो आनंद वर्णिला नवजाये.
अहो, तिकडून हनुमंतराया येऊ लागलेत गोकुळामध्ये आणि इथं भगवान श्रीकृष्ण राम रूपामध्ये आलेत, उभा राहिलेले. हनुमंत आले आणि हनुमंतानं लगेच प्रभू रामचंद्राच्या चरणावर साष्टांग नमस्कार घातला.
अहो नमस्कार हनुमंतानं भ देवाच्या पायावर घातला आणि ज्या वेळेस देवाची आणि भक्ताची भेट झाली त्या भेटीचं वर्णन किंवा त्या भेटीचा आनंद किती ह्याचं वर्णन करता येणार नाही. अशी श्रीधर स्वामी देवभक्ताच्या भेटीचं वर्णन करू शकले नाहीत, इतका आनंद देवभक्तांना झालेला आहे.
उचलून या रघुनाथे हृदय धरले हनुमंता ते, म्हणे सकया तुझ परते प्रिय मज आसेना आसेना.
अहो ज्या वेळेस हनुमंतरायानं प्रभू रामचंद्राच्या चरणावर साष्टांग नमस्कार घातला त्यावेळेस प्रभूंनी त्या रामरूपी कृष्णानं हनुमंताला हृदयात उचललं आणि आपल्या हृदयाच्या ठिकाणी दृढ धरलं, आलिंगन दिलं आणि म्हणले, हे माझ्या प्राण सख्या भक्ता, तुझ्या इतका हनुमंता, तुझ्या इतका मला दुसरा मा कुणी प्रिय नाही. माझ्या जीवाच्या पलीकड तुझ्यावर मी प्रेम करतोय माझा. आणि असं हनुमंतरायाला भगवान श्रीकृष्ण बोलू लागलेले.
हनुमंत म्हणे रघुपती काही आज्ञा करा मज प्रती, म्हणून बदांजली मारुती सीतापती पुढे उभासे.
अहो ज्या वेळेस हनुमंताला त्या प्रभू रामचंद्रांनी दृढ आलिंगन दिलं होतं त्यावेळेस लगेच हनुमंतराया प्रभू रामचंद्राच्या समोर हात जोडून उभे राहिले आणि म्हणले, हे प्रभू, तुम्ही माझी आठवण केली, मला काय आज हे काम आहे ते मला तुम्ही सांगा, अशी विनंती प्रभू रामचंद्राजवळ हनुमंतराया करू लागलेले.
हनुमंत म्हणे रघुपती काही आज्ञा करा मज प्रती, म्हणून बदांजली मारुती सीतापती पुढे उभासे.
तेच
श्रीराम म्हणे ते अवसरी पहिला सूर येतो आम्हावरी, त्याचा मृत्यू असे तुझे करी तरी संवारी तू तया ते.
अहो ज्या वेळेस हनुमंतानं विनंती केली प्रभूजवळ की काहीतरी काम जे तुम्ही मला बोलिलंय ते काम सांगा म्हणल्याबरोबर त्या रामरूपी कृष्ण भगवान तर हनुमंताला म्हणले की हनुमंता, ते बघ तिकडून जो आलेला राक्षस आहे त्या राक्षसाचं मरण हे तुझ्या हाताने आहे आणि तुझ्या हातानं मरण असल्यामुळं मी तुझा धावा केला किंवा मी तुला बोलविलंय असं हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र बोलू लागले.
ऐकताची आयशे वचन बलार्णव परम वायुनंदन, वारण देखुनी धावे पंचानन, तैसा उडोनी चालिला.
अहो ज्या वेळेस प्रभू रामचंद्राने त्या हनुमंतरायाला काम सांगितलं की आल्याला राक्षसाचं मरण हनुमंता हे तुझ्या हातानं आहे, असं सा म्हणल्याबरोबर हनुमंतरायानं महागारी त्या राक्षसाकडे फिरून बघितलं आणि जसा असणाऱ्या एखाद्या शिडीवर वाघानं झडप घालावा अशा झडप घालून जसा वाघ झडप घालतो तसं हनुमंतरायानं तो राक्षस बघितल्याबरोबर अकराळ विक्राळ रूप धारण केलं आणि त्या राक्षसाला मारण्यासाठी हनुमंतराया झेपावलेले.
की जितेंद्र धावे उर्गावरी, की सपक्ष नग देखोनी व्रत्रारी, तैसा हनुमंत ते अवसरी आसुरासुरे देखिला.
अहो ज्या वेळेस पहिले या असणारे जे काही डोंगर आहेत का, ह्या डोंगरायली पंख होते आणि त्या पंखामुळे हे डोंगर उडायचे आणि कुठंतरी जाऊन चांगल्या वस्तीच्या जागेवर ते बसायचे आणि त्याच्या त्या डोंगरा असे प्राणहानी करू लागले होते. त्या डोंगराचे पंख छेडण्यासाठी जसा असणारा राजा इंद्र आपलं वज्र नावाचा हत्यार घेऊन त्या डोंगराकडं धावले किंवा एखाद्या सापाला बघावा आणि सापाला बघून एखादा गरुड जसा धावून जावा त्या पद्धतीनं हनुमंतराया त्या राक्षसाला बघितलं आणि त्या राक्षसाला मारण्यासाठी धावू लागले, धावून गेलेले.
म्हणे हा माझा काळ मृत्यू कोठून आला अकस्मातू, आता पुरला माझा अंतू न वाचे मी यापुढे.
अहो ज्या वेळेस या हसणारा हनुमंतरायाचा अकराळ विक्राळ रूप बघून हनुमंतराया त्या राक्षसाकडे धावून चालले, त्यावेळेस त्या राक्षसानं हनुमंतरायाला बघितलं आणि बघितल्याबरोबर त्याचे हातपाय गळाले. म्हणले आता हे इतके युग झाले आणि हे इतके युग होऊन गेले तरी माझा ज्याच्या हातानं मृत्यू आहे तो असणारा माझा मला मारणारा माझा शत्रू हा हनुमंतराया इथं आता अचानक कसा आलावा आणि या हनुमंतापासून मी काय आता वाचू शकत नाही, असा तो असणारा असुरासुर नावाचा राक्षस विचार करू लागला.
कृतांत किंकाळी समथोर आयसी हाक फोडी आसुरासूर, आयसी देखोनी वायुकुमार परमवेसे धाविनला.
आव ज्या वेळेस हनुमंतरायाला बघितल्याबरोबर त्या राक्षसाचे हातपाय गळाले होते, पण उष्ण अवसन आणलं आणि उष्ण अवसन आणून हनुमंताला बघून त्यांना अकराळ विक्राळ असा मोठी आरोळी मारली. आरोळी मारल्या मारल्या हनुमंतरायाने आपली गदा सरसवली आणि त्या असणाऱ्या राक्षसाला मारण्यासाठी आता हनुमंतराया धावल्यालेत.